रामकृष्ण हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. आज आपण ज्ञानेश्वरी अध्याय चौथा ज्ञान संन्यास योग या अध्यायामधील 165 नंबरची ओवी चिंतनाकरता घेतली आहे. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ज्ञानेश्वरी अध्याय चौथा ज्ञान संन्यास योग या अध्यायातील ही ओवी आपण आज चिंतनाकरता घेतली आहे. या ओवीमध्ये माऊली अर्जुनाला सांगताय की अर्जुना, ते ज्ञान जे उत्तम आहे, जे ज्ञान पैगा बरवे म्हणजे जे चांगले आहे, जे आपले कल्याण करणारे आहे, ते ज्ञान हवे असेल तर या संतांना सर्व भावाने भजावं, म्हणजे संतांना शरण जावं, म्हणजे ते ज्ञान प्राप्त होईल. ते ज्ञान म्हणजे काय, तर ते पारमार्थिक ज्ञान, आत्मज्ञान, ब्रह्मज्ञान, स्वस्वरूपाचं ज्ञान, परमात्मा स्वरूपाचं ज्ञान. हे ज्ञान म्हणजे काय? हे ज्ञान म्हणजे जे आपल्याला व्यवहारिक ज्ञान आहे, ते जे पशुपक्ष्यांनाही असतं आणि जे माणसालाही आहे, परंतु सगळ्यांमध्ये मनुष्य योनी श्रेष्ठ आहे, कारण त्याला विशेष ज्ञान आहे. ते ज्ञान घेण्याचं ज्ञान मनुष्य योनीला आहे. म्हणून आहार निद्रा भय मैथुन सर्व योनीशी समसमान, परंतु मनुष्य देहीचे ज्ञान विशेष जाण त्याहुनी. आणि हे जे ज्ञान आहे, हे ते ज्ञान जे आहे ते ज्ञान आपल्याला परमात्मा वस्तूची ओळख करून देते. तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिसे ज्ञानास्तव. परमात्मा दिसण्यासाठी आवश्यक असणारं ज्ञान ते ज्ञान आहे. परमात्मा कळण्यासाठी आवश्यक असणारं ज्ञान हे ते ज्ञान आहे. आणि परमात्मा अनुभवण्यासाठी आवश्यक असणारं ज्ञान हे ते ज्ञान आहे. आणि ते ज्ञान जर प्राप्त करायचं असेल तर आपल्याला संतांना सर्वस्वसी भजावं लागेल, त्यांना शरण जावं लागेल, त्यांची सेवा करावी लागेल. आणि म्हणून आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये माऊली म्हणते, तरी तनु मनो जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. तन मन जीवाने दास्यत्व पत्करून गर्वरहित होऊन अहंकाराचा पूर्णपणे त्याग करून नम्रतापूर्वक आपल्याला संतांच्या चरणाची सेवा करावी लागेल.
तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिनः. आपण ते सत्याचं ज्ञान जाणण्याकरिता श्रद्धापूर्वक नमस्कार करून, नम्रतापूर्वक प्रश्न करून, त्यांची सेवा करून आपण त्यांना प्रश्न विचारल्यास ते आपल्याला हे तत्वदर्शी जे ज्ञानी आहेत ते आपल्याला ते ज्ञान जे आहे त्याच्याबद्दल आपल्याला उपदेश करतात. आणि त्याचकरिता आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांना, तुकाराम महाराजांना, नामदेव महाराजांना सर्वस्वेशी शरण जावं लागेल. आज ही संत मंडळी त्यांच्या वाङ्मयाच्या रूपात, त्यांच्या ग्रंथांच्या रूपात आपल्यामध्येच आहेत. तेव्हा त्यांच्या ग्रंथांचं वाचन, सतत वाचन, मनन आणि चिंतन आपल्याला करावं लागेल. कारण आज आपल्याला खरे संत दिसत नाहीत आणि भेटतही नाहीत. कारण पोटासाठी संत झाले कलित बहुत अशी अवस्था आहे. संत मुक्ताबाई म्हणतात, वरी भगवा झाला नामे, अंतरी वश केला कामे, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. असाच अनुभव आपल्या सगळ्यांना येतो आहे. त्यामुळे खरंच संत ओळखणे फार कठीण आहे. खरे संत कशाला म्हणावं, कुणाला म्हणावं हे सांगताना निळोबाराय सांगतात की तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली, तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली, नेनती काही टाणाटोणा नामस्मरणा वाचुने, काया वाचा आणि मने धाले चिंतनी डुलती, निळा म्हणे विरक्त देही आठवची नाही विषयांचा. तुकोबाराय सुद्धा हेच सांगतात की त्यांनाच संत म्हणावं ज्यांचा विषय तो त्यांचा झाला नारायण. असे संत कलियुगामध्ये सापडणे फार दुर्लभ आहे, दुर्मिळ आहे. आणि म्हणून कुणाच्याही मागे न लागता ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, अमृतानुभव, नाथांचे भागवत, दासबोध आदी ग्रंथांचे अवलोकन करावे. आणि हे सत्य आहे. संतांना शरण गेल्याने ते ज्ञानप्राप्तीचा उपाय सांगतात आणि भवबंधनही तोडतात. जो तोडी शिष्याची भवबंधने उठवी ठाणे अहंकाराचे. जे ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंटा, तो स्वाधीन करी सुभटा ओळगोने. माऊली आपल्याला सांगतात आहे की ते ज्ञानाचा कुरुठा म्हणजे उंबरठा आहे, त्यांच्या ठिकाणी सेवा हा दारवंटा आहे आणि तो तू स्वाधीन करून घे. ज्या ब्रह्मस्वरूपाच्या अज्ञानाने भवबंधन निर्माण झाले आहे किंवा मानले गेलेले आहे, त्याच परमार्थाच्या, त्याच परमात्म्याच्या यथार्थ ज्ञानाने भवबंधन तुटेल. जसे रज्जूच्या अज्ञानाने सर्प भासत असेल तर सर्प निवृत्ती ही रज्जू ज्ञानानेच होईल. त्यामुळे बाकी ज्ञान हे ब्रह्मज्ञानापुढे फुकट आहे, फापट पसारा आहे, व्यर्थ आहे. कारण एक परमात्मा जाणला की आणखी काही जाणणं शिल्लकच राहत नाही, जाण्याची आवश्यकताच राहत नाही. जसं सौभाग्यवती आहे आणि तिच्या गळ्यामध्ये खूप सारे अलंकार आहेत, पण काळ्या मण्याचं जर मंगळसूत्र नसेल तर तिच्या सौभाग्याला जसा अर्थ राहणार नाही, तसं फक्त एक मंगळसूत्र असेल, आणखी बाकी काहीच अलंकार नसतील तरी सुद्धा चालेल. तसं ज्ञानेश्वरी ही देवी सरस्वतीच्या गळ्यातील मंगळसूत्र आहे, तेव्हा ती वाचलीच पाहिजे आणि बाकी काही नाही वाचलं तरी देखील चालेल.
याच संदर्भानुसार बाकी काही ज्ञान, बाकी सर्व ज्ञान आहे आणि एक परमात्मा स्वरूपाचं ज्ञान नाही तर काहीही उपयोग नाही, आणि फक्त एक परमात्मा स्वरूपाचं ज्ञान आहे तर बाकी सर्व ज्ञान आहे असंच होईल. म्हणून तर तुकोबाराय म्हणतात, काही जाणू नये येथे एक पांडुरंगाविना, काही जाणू नये येथे एक पांडुरंगाविना, पावविल शिन संदेहाने. बाकीचं ज्ञान हे शीन आणणार आहे, व्यर्थ आहे. कारण आपल्याला असलेलं ज्ञान आणि तत्वज्ञान म्हणजे ते ज्ञान आणि हे ज्ञान याच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. तत्वज्ञान म्हणजे ते ज्ञान ते परम कल्याण करणार आहे, आपल्याला उद्धरून नेणार आहे, 84 लाख योनीपासून जन्ममरणाच्या फेऱ्यातून आपल्याला बाहेर काढणार आहे, परमात्मा स्वरूपाशी एकरूप करणार आहे. आणि हे ज्ञान म्हणजे जे आपल्याला ज्ञान आहे ते संकुचित आहे, स्वतःचं तर कल्याण करू शकतच नाही आणि 84 लाख योनीमध्ये ते आपल्याला ढकलतं, परमात्मा स्वरूपापासून दूर ठेवतं, असं हे ज्ञान आहे. म्हणून तर माऊलींनी ते ज्ञान त्याला पवित्र म्हटलेलं आहे. नाही ज्ञानेनम सदृशम पवित्र नेहम विद्यते असे म्हटले आहे. या दिव्य ज्ञानापेक्षा या जगात दुसरी कुठलीच वस्तू पवित्र नाही किंवा साधन नाही जी परमात्मा वस्तूचे ज्ञान करून देते. म्हणून ज्यांच्याकडे ज्ञानगंगा आहे त्या संतांकडे जावे असं माऊली आपल्याला सुचविते. जे ज्ञानगंगे नहाले पूर्णता जेवणी धाले, जे शांतीशी आले पालव नव्हे. म्हणून सगळे संत महात्मे आपल्याला उपदेश करतात की आपल्याला जर ज्ञान हवं असेल तर संतांना शरण जा. संतांचा महिमा तो बहु दुर्गम, संतांचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येथे, बहुत उदळ जरी झाली म्हैस गाय, तरी होईल काय कामधेनु तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल कळो, संतांचा महिमा तो बहु दुर्गम, संतांचा महिमा तो बहु दुर्गम, बहु दुर्गम, बहु दुर्गम. झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.